बेपत्ता चिमुकल्याच्या शोधासाठी एसआयटी गठीत, माहिती देणाऱ्यास गोपनीयतेसह बक्षीस जाहीर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे. धुळे शहरातील मौलवीगंज परिसरातून 24 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या 6 वर्षीय महम्मद उमर या बालकाच्या शोधकार्याला आता वेग आला असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून विशेष तपास पथकाची एसआयटी स्थापना केली आहे. आझादनगर स्थानिक गुन्हे शाखा आणि चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यातील अनुभवी अधिकाऱ्यांचा समावेश असलेल्या या पथकामार्फत तांत्रिक तपास व कोम्बिंग ऑपरेशन सुरू असतानाच आता पोलीस प्रशासनाने तपासाची व्याप्ती वाढवत महम्मदबद्दल माहिती देणाऱ्यास मोठे बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. माहिती देणाऱ्या व्यक्तीची ओळख पूर्णपणे गोपनीय ठेवली जाईल, असे स्पष्ट करत पोलीस अधीक्षक धिवरे यांनी नागरिकांना सतर्क राहून या चिमुकल्याच्या शोधासाठी आपल्याकडे असलेली कोणतीही संशयास्पद माहिती तत्काळ पोलिसांना देण्याचे भावनिक आवाहन केले आहे.
आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये जो मुलगा बेपत्ता झालेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही गुन्हा देखील दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासाकरिता आज आम्ही एक एसआयटी स्थापन करीत आहोत. त्याच्यामध्ये सिनियर पीआय आझादनगर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस निरीक्षक चाळीसगाव रोड, त्याचप्रमाणे दोन अंमलदार अशांची आम्ही एक एसआयटी आज स्थापन केलेली आहे. या निमित्ताने पोलिसांनी देखील रिवॉर्ड आपण याच्यामध्ये जाहीर करतो की जो कोणी आपल्याला याच्यामध्ये लीड देईल, आपल्याकडे माहिती देईल, गोपनीय माहिती देईल आणि ज्याच्यामधून हा गुन्हा डिटेक्ट झाला तर आपण त्याला अतिशय चांगला रिवॉर्ड आमच्यातर्फे देण्यात येईल. याचद्वारे मी हे सांगू इच्छितो की पोलिसांनी तिथे कोम्बिंग ऑपरेशन देखील केलेलं आहे. आपण सर्व सीसीटीव्ही देखील चेक केलेले आहे. तांत्रिक मुद्द्यांवर देखील तपास चालू आहे. सदरचा लहान मुलगा ज्या शाळेत होता, त्याच्या रिक्षामधून जायचा, हे सर्व आम्ही तपास केलेले आहेत. तर सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांच्याकडे कुठलीही याबाबत इन्फॉर्मेशन असेल तरीही गोपनीयरित्या ते आम्हाला कळवावी.